हाय फ्रेंड, नमस्कार. तुम्ही सगळेजण कसे आहात बघा. स्वस्त राहा, मस्त राहा. त्याला एक 8-10 दिवस झाले एकतर व्हिडिओ टाकायला वेळ भेटला नाही. पोरांना दाता निघायला लागले, त्याच्यामुळं काय झालं, आजारी होती. त्यांना दररोज न्यायचं आणायचं, सलाईन लावायचं. त्यांना काही पाणी बी पचन नव्हतं, उलटी व्हायची लगेच त्यांची, त्याच्यामुळं काही वेळ भेटला नाही. त्याच्यामुळं सपोर्ट करत जावा, माझ्या व्हिडिओ बघत जावा, कारण एकतर वेळ भेटत नाही व्हिडिओ टाकायला आणि त्याच्यामुळं वॉच टाईम बी वाढत नाही. काय प्रॉब्लेम आता कधी होईल तेव्हा होईल. चॅनल आता टाकत राहायचं हळूहळू, कारण जुळी बाळं असल्यामुळं वेळ पण भेटत नाही व्हिडिओ टाकायला आणि कामं असतात ती, त्याच्यामुळं वाटलं होतं होईल एका वर्षात पूर्ण, पण एक वर्ष झालं नाही आहे झालं आणखी चॅनल मोनिटाईज. तरी पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं 14,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत बघा. तुमच्या सपोर्टमुळं काही होऊ शकत नव्हतं, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं 14,000 सबस्क्राईब तर पूर्ण झालेत बघा. आणि दीदी पण म्हणायला लागली, दीदीची पण परीक्षा चालू आहे ना 10वीची, तिला पण तिच्या भैयाची आठवण लई यायला लागली, कारण तिथं तिचा नंबर तिच्या शाळेपासून लांब आला आहे ना नंबर तिचा. मग सगळ्यांची भाऊ वडील न्यायला येतात ना गाडीवर. मग मला म्हणायला लागली की आपला भैया असता तर मला पण न्यायला आला असता ना आता आई भैया गाडीवर. माझा पेपर सुटायच्या आधी त्यानं पण मला न्यायला आला असता गाडीवर. म्हणजे त्याची पण आठवण यायला लागली आम्हाला भरपूर. आणि एवढं 14,000 सबस्क्रायबर झालं, तो पण लय खुश झाला असता बरं का, कारण यूट्यूबच्या फॅमिलीने एवढं सगळ्यांनी सहकार्य केलं. त्याच्यामुळं पहिलं त्यानं चॅनल काढला त्यावेळेस त्यानं एक एक सबस्क्रायबर झालेलं दररोज बघायचा. आला का दादा तू? आला तू दादा? <laughs> दादा काय करायला लागले? <laughs> टाटा टाटा करते होय, टाटा. <laughs> त्याला मी सांगितलं पण नाही हा, पण तो स्वतःहूनच करायला लागलाय टाटा. जुटा घातलेलं सोडले तर होय, तू सोडलं काय? कसं करावं ह्याला तर लय बघा, ही तर लय आजारी होता बघा, ह्याला तर पाणी सुद्धा प्यायलेलं पचत नव्हतं ह्याला तर. आता तुला बरं वाटतंय दादा? आता तुला बरं वाटतंय दादा? इकडे दादा, दादा इकडे तू, इकडे, तिकडे जाऊ नको, इकडे. हां इकडे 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 दादा, दादा इकडे इकडे चल इकडे. हो बाय बाय कर की, हो बाय, हो हो इकडे दादा आमचा आला, दादा आला, दादा आला. अगं दादा बस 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 बस. आई इतक्या जवळून काय बघायचंय दादा? सर दादा, दादा सरकतो. बघ, ओ नको दादा. बघा असं करतोय सारखा. आपल्या HP घेतं का? हं? हं? घेते आमचं दादा. दादा टाटा टाटा. तसं हात लावायचं नसते बाय. अयो अयो, काय चावतंय, काय चावतंय? देव बाप्पा. जाऊ तुम्ही तिकडे जावा. हे व्हिडिओ काढताना मध्ये मध्येच येते ते सारखे. सरक sir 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 sir. गेला आता खेळायला. बघा बघा सतत म्हणजे घरच्यांना त्याच्या सगळ्यांना आम्हाला त्याची आठवण येत नाही असं होतच नाही बघा. प्रत्येक गोष्टीत आठवण येते त्यांना, कारण त्यांना पण आता तिला आणायलाच गेला असता ना तिला असं तर कुठं जाय म्हणजे असं शाळेत ती पहिलं पण सोडायला जायचं, आणायला जायचं तिला. तिचा पीटीचा क्लास होता तेव्हा पण, त्याच्यामुळं तिला लय वाईट वाटायला लागलं ना. सगळ्यांचे भाऊ येतात न्यायला, मोठं पप्पा येतात तिचं. आता पप्पा पण जातात पण उशिरा जातात, कारण का कामावरनं सुट्टी झाल्यानंतर जावं लागतं ना त्यांना तिला आणायला. मग तिचा पेपर 2 वाजता सुटते, पण तिला 5 वाजता आणतात ह्यांनी जाऊन, कारण त्यावेळेस ह्यांची कामाची सुट्टी होती ना 5 वाजता. मग येताना आणतात मग तिला. तोपर्यंत कुठेतरी बसावं लागतं ना मैत्रिणीच्या ती. मग तिला वाईट वाटतं की आपला भैया असता तर मग आला असताना न्यायला, पेपर सुटायच्या आधीच मला न्यायला आला असताना आई, असं म्हणते मला सतत. दररोज तिचं आलं की तीच वाक्य, आज आई एवढ्या वाजता पेपर संपला, भैया आला असता का नाही मला न्यायला, किती वेळ दुसऱ्यांच्यात बसायचं, माझा तेवढ्या वेळात अभ्यास झाला असता, असं होत. तिला तसं वाईट वाटतंय ना भरपूर. काय करणार सांगा, इलाज नाही अजून. ही छोटी छोटी बाळ आहेत, भाऊ आहेत ना तिला, पण हे आता छोटं छोटं झाले ना, मग तिच्यापेक्षा मोठा असल्यामुळं तिला त्याची आठवण लई येते बघा सतत. आम्हाला मग त्रास होतो, पण आम्ही तिला म्हणून दाखवत नाही ना. कसं आहे, तिच्या पण मनावर परत परिणाम होतो आहे. आम्ही म्हणत असं जाऊ दे आता, नाही ना मग काय करायचं आता, असू दे, वेळ ही निघून जात असते प्रत्येकाची, बरोबर का? हे प्रत्येकाची वेळ बघा, वाईटही दिवस राहत नाहीत आणि चांगले दिवस राहत नाहीत, बरोबर का? सगळे दिवस काय सारखे असतात का? सुखी घर करून राहत नाही आणि दुःखही घर करून राहत नाही, बरोबर का? आलटून पलटून येतच की प्रत्येकाच्या आयुष्यात सुख येतं, सुखानंतर दुःख येतं, दुःखानंतर सुख येतं. हे आलटून पलटून प्रत्येकाच्या आयुष्यात येतेच की. हो. पण तिला असं वाटतं की आपला मोठा भाऊ असताना तर बरं झालं असतं, असं सतत म्हणते मला आई. मोठा भाऊ असतंय ना, बहिणीला टेन्शन नसते म्हणते कशाचं, कारण तो मोठा आधारस्तंभ असते की मोठा भाऊ असल्यानंतर.
त्याची आज दररोज आम्हाला त्याची खूपच आठवण येते, काय करायचं सांगा. आज व्हिडिओ काढायला वेळ भेटलाय, ते बी पोरांना सतत मधी मधी करतेत बघा. आता सुद्धा हाका मारायला लागलाय तिकडं. चला तर मग बाय.